हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा आलेले आहे अशाच एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खव्याची पोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे. त्यासाठी इथे मी एक कप खवा घेतलेला आहे. तर आपल्याला खवा काय करायचा आहे, एकदा मेल्ट करून घ्यायचा आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवलेला असतो आणि फ्रीजमध्ये एकदम घट्ट होतो. तर आपल्याला पोळी बनवायच्या अगोदर एकदा खवा व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इथे मी मीडियम गॅसवर मेल्ट करून घेणार आहे. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपला खवा व्यवस्थित मेल्ट होतो. तर इथे पाहू शकता आपला खवा मेल्ट होत आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर हे पाहू शकता किती मस्त असा आपला खवा झालेला आहे, एकदम सॉफ्ट. आता काय करायचं आहे आपल्याला, हा खवा एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचा आहे, असंच कढईमध्ये ठेवायचा नाही. तर प्लेटमध्ये ओतून घेतल्यानंतर आपल्याला हे बॅटर व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. तर पसरून ठेवायचं आहे, व्यवस्थित थंड होईपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे प्लेटमध्येच. तर साधारण पंधरा वीस मिनिटांनंतर आपला खवा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक कप खव्यासाठी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. तर साखर आपल्याला थोडी थोडी करून व्यवस्थित मिक्स करायची आहे. तर खवा एकदम थंड झाल्यावर आपल्याला साखर मिक्स करायची आहे. जर खवा गरम असेल तर साखरेला पाणी सुटेल, त्याच्यामुळे आपल्याला थोडी थोडी करून इथे मी अर्धा कप साखर मिक्स करून घेतलेली आहे. तर मिक्स झाल्यानंतर परत आपल्याला अर्धा तास हा खवा असाच ठेवायचा आहे, कारण थोडासा चिकट होतो, म्हणून इथे मी अर्धा तासानंतर पाहू शकता आपलं बॅटर किती व्यवस्थित झालेलं आहे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. तर आता आपण पोळी बनवायला घेऊयात. तर इथे मी कणिक मळून ठेवली होती. तर कणिक मळताना मी पिठामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घातलं होतं आणि व्यवस्थित आपल्याला मऊसूद अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता काय करायचं, कणिकचा एक पेढा आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हातावर गोल करून घ्यायचा आहे. आणि कणिकचा जेवढा गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडा कमी आपल्याला खव्याचा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मधोमध अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला व्यवस्थित मध्ये घालायचं आहे आणि गोल करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला लाटी तयार करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पिठामध्ये परत आपल्याला डीप करायचं आहे आणि हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना बिलकुलही गडबड करायची नाही, एकदम हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे.
सहज लाटते आणि खूप यम्मी बनते. जर तुम्ही बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, खूपच यम्मी लागते. पुरणपोळीपेक्षा पण जास्त ही पोळी छान लागते. तर आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तर ही पोळी लाटून झालेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडने मस्त खरपूस अशी आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर भाजण्यासाठी इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे. तर एक साईडने भाजल्यानंतर आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित ही पोळी भाजून घ्यायची आहे. पोळी भाजायला दोन ते तीन मिनिट लागतात, कारण ही पोळी आपल्याला कमी गॅसवर भाजायची आहे. तर पाहू शकता किती मस्त खरपूस आपली पोळी तयार झालेली आहे. खूप यम्मी बनते ही पोळी, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुपासोबत खायला तर खूपच भन्नाट लागते, किंवा तुम्ही दुधासोबत पण देऊ शकता. तर मग फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.